शांतुल्या चालला काय रे? आज लवकरच चालला ना? हं?
हो आई चाललो. काऊन काही काम होतं काय?
आता यायला काय काम आहे? काही काम नाही आहे. काय विचारता तुम्ही काही काम होतं काय म्हणून? आता काय तुमचं काय काम आहे? तुम्हाला का वावरामध्ये आता फवारा मारायला नेते का निंदायला नेते? जा तुम्ही, मी पाहतो आईचं यायचं काय काम आहे तर पाहतो मी. जा तुम्ही, उशीर होते मग तुम्हाला, मग तिकून येवाले उशीर करता. जा लवकर.
बरं आई मग मी चाललो मग. तुले काय काम आहे तर सांगितलं शोभाले, ते करते तुझे काम. चाललो मी. हं मग इकडून उशिरा जातो तर तिकडून उशिरा सुटायला लागते, मग मग घरी येवाले उशीर होते आई, म्हणून लवकर चालला जातो मी. आता चाललो मी. हो.
अरे शांतुल्या, मला काही काम नाही आहे, मी हेच म्हणून राहिली तुले. तुला माहित नाही का आपल्या इथे तुळसा माताची यात्रा आहे तर? हं?
माहीत आहे आई. काऊन मग त्याचं काय मग? हाय यात्रा करणारे करते मग.
मग माहित असून बी तू ऑफिसला चालला, एक दिवस बी सुट्टी ठेवत नाही. हा तुळसा माईची यात्रा आहे, मस्त पाया लागू, संग मग जाऊ, सगळ्या पुरा परिवार संग मग जाऊ, पाया लागू, मस्त जेवण खाऊन करून घरी येऊ. हं? परिवारासंग एक दिवसही नाही काढत काय? निरा काम काम काम. हा जिंदगीला लागलाय बेटा काम, जिंदगीला लागलाय. परिवारासाठी एक दिवस तरी काढावं परिवारासंग. हं? हरून मिळून मिसळून राहावं परिवारात. हा घुमा फिरायला जावं संग मग. हं? आज यात्रा आहे तुळसा माईची, आता शांता कांता ह्या दोघी बी येऊन राहिल्या आणि थांबा जाऊ नको आता ऑफिसले. आता मस्त दोघे जणी त्या येऊन राहिल्या ना, आपण सगळे मस्त मिळून जाऊ तुळसामाईच्या यात्रेत, मस्त पूजा गिजा करू, मस्त पाया लागून जेवण खाऊन करून येऊ मग.
असं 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 शांताबाई कांताबाई येऊन राहिले काय? हा बरं येऊ दे येऊ दे मग, येऊ दे, थांबतो मग. मी बी फोन करून देतो आणि सुट्टीचं सांगून देतो. मी बी राहतो मग घरी. चाललो जाऊ एखाद्या सर्वजण मस्त यात्रेत. हो पाय वाय लागून जेवण खावणं करून मस्त येऊन जाऊ. येऊन राहिले आता काय किती वाजता येऊन राहिल्या शांताबाई कांताबाई?
हो ना, म्हणून म्हणतो तुले आता 10-11 वाजेपर्यंत येते त्या दोघे जणी.
ठीक आहे आई, बरं नाही जात मग मी ऑफिसले, थांबतो मी. हो
हो ना, बरं ठीक आहे.
थांबतो नाही थांबतो मी. हो.
काय थांबतो मी, थांबतो मी यात्रेसाठीच थांबन काय तुम्ही? हा यात्राच नाही केली काय? दरवर्षीची यात्रा आहे ती आपली, यात्रेसाठी जाता तुम्ही काम पाडता काय? हं? आणि शांताबाईले कांताबाईले तुमच्या आईनं सांगितलं असेल फोन करून, या वा या यात्रा आहे तुळसामाईची या, असं करून बोलावून घेतलं. आणि इथे येऊन सांगून राहिले का दोघे जणी येते, दोघे जणी येते. मग चहा पाणी करणं मामाथ्यावर त्याचा नाही. कशी आहे तुमची माय, बोलावून घेते पोरीले आणि मामाथ्यावर आणून बसवते मग.
अरे बुवा नको करजो तू चहा पाणी, कोण कर म्हणते तुले चहा पाणी? नको करजो तू चहा पाणी, पण कटकट लावू नको. येऊ दे मा बहिणी येते तर. आणि तू समायची यात्रा आहे, मी थांबतो. लय वर्ष झाले तसं मी यात्रेत गेलो नाही. आता या वर्षी आता मा बहिणी येऊन राहिल्या, आता सगळेजण मिळून मस्त यात्रेत जाऊ. हो.
यात्रेसाठी काम पाडता? हं?
काम रोजच आहे, यात्रा आहे का रोजच? एका दिवशी काही नाही होत. आणि तू टेन्शन नको घेऊ, माझ्या काम मी बरोबर पाहतो. तुझं काम काय आहे? स्वयंपाक करणं, ते तू तू पाहत जा, घर सांभाळणं, ते बाहेर तर मी बरोबर पाहतो. पैसा जाण्याचा आहे मला घरात, मी बरोबर करतो, ते तू नको पाहू.
करा तुमच्या मतानं जे करायचं आहे ते, जसं माय सांगते तसं करते. आता बहिणी येते म्हणून घरी राहते, यात्रेसाठी नाही काही, बहिणीसाठी घरी राहते. जशा बहिणी कधी आल्याच नाही, नवायच्यात येऊन राहिल्या 100 वर्षापासूनच्या.
तुझं काय वय पटर पटर चुपचाप राही ना. तुझं काय वय नाही करायचं आहे तुला, नको करू. मा घरी येते मा बहिणी, तुझ्या घरी नाही येत. हो, आणि जे काही करशील ते मा घरचं लागते. तो पटर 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 चालू केली ती ना, बहिणी येते म्हटलं तर तुला काय डसते का मा बहिणी?
काय म्हणतो हो शांताबाई, एवढ्या सकाळी सकाळी तुला काय काम पडलं हो बापा सगळे संग? कायच्यासाठी बोलावून घेतली सगळे इथं? हं?
सांगतो सांगतो मी कायच्यासाठी बोलावलं सांगतो ना. आणि बोलावलं तर मी सांगतही नाही. हा सांगतो ना. <laughs> काय कोणती पार्टीचा प्लॅन करून राहिली का हो बाबा? नाही नाही, पार्टीचा प्लॅन नाही करून राहिली, यात्रेचा प्लॅन करून राहिली. यात्रेचा? कुठं हो बापा, कुठं यात्रा आहे? घाटलाडकीले चालता काय? तुळसामाईची यात्रा आहे घाटलाडकीले, चालता काय? चला. माईचा फोन कालच आला होता, आज सकाळीच अजून माईनं फोन केला, येऊन राहिली का हो म्हणे, तर मी म्हटलं हो येतो. तर चालता काय? चला आजच जाऊ, आजच येऊन जाऊ. यात्राही करून घेणं होते, दर्शनही होऊन जाते. आजचीच आहे का तर यात्रा? हो आजचीच आहे यात्रा. चालता काय? हो कमला इंदिर चालता काय? चला मस्त एसटीनच जाऊ, आपल्या लालपरीनं जाऊ आणि लालपरीनच येऊ अर्ध्या तिकीटनं. चालता का? चला वा वा तयार पटपट, मस्त यात्रा करून येऊन जाऊ.
हो चाल, मी तर हाव तयार. चल यात्रे पात्रेत जावायला मला तर गाडं आवडते, मी तर तयार हाव, चला.
पाहिजो मांगल्यावानी वापत नको आणजो. हा मागच्या वेळेस कोणत्या तरी यात्रेला गेलो होतो, तिथं चोरी करायला बसली होती. हा यात्रा मध्ये आवडते वाली कायच्यासाठी? हा ते नाटक चालणार नाही म्हणून आता सोडते धंदे.
नाही व, मी तसे धंदे सोडले म्हटलं ना म्या. आता माय पोरग बराबरीचं होऊन राहिलं, पोरगी बराबरीची झाली, आता काय मी तसेच धंदे करत राहीन काय? आता नाही करत मी तसे.
चालता का मग? होता ना तयार? व्हा मग पटपट तयार, 10 वाजता निघून जाऊ. आणि लवकर गाडी, लवकर निघू तर लवकर गाडी भेटन, लवकर गाडी भेटन तर लवकर पोहोचू. माय नाही जमन हो शांताबाई, मी नाही येत. मी आता शेगावले जावाचा प्लॅन केली सगळे, माय माय बाप आहे, भाऊ भाऊ जाय आणि अजय डोली सगळे आम्ही घर परिवार पुरा शेगावले जावाचा प्लॅन केली, तर आम्ही शेगावले चाललो. असं असं शेगावले चालली का? शेगावले कधी चालली तर मग? आजच? आताच? नाही रातच्या ना शेगावले आम्ही रातच्या ना 10 वाजता निघू घरून इथून. तर येणं होते ना मग आपल्या यात्रेहून येणं होते घरी 6-7 वाजेपर्यंत तर आपण घरी येतो, तो मग तिकडे जाणं होते. चाल संग. नाही नाही शांताबाई नाही, मी येतच नाही. इकडे दिवसभर दगदग करन, मग अजून तिकडे नाही नाही, मग रातभर अजून गाडीत जागाच लागन ना. नाही येत ना मी, जा तुम्ही, जा जा तुम्ही, या या यात्रे करून. मी नाही, मी आता तिकडे तुळजापूरला गेलती ना, किती यात्रा करू, जा ना तुम्ही, जा ना सगळे, मी नाही येत, मला सोडून दे. शांता हे शेगावले चालली तर मग असं करता का, चालता काय आपण? हा शांता चला शांताबाई आपण चाललो जाऊ.
हिच्याबरोबर आपली यात्रा होऊन जाते. मी नाही पाहिलं शेगाव. लोक गोष्ट तर खूप करते शेगावले, असं आहे तसं आहे, पाहिलं नाही म्या. चालतं का शांताबाई? चला आपणही चाललो जाऊ. पण आता माई वाट पाहिन ना हो, माया आता वेळेवर नाही म्हणून तर मग मायाचं मन दुखन. येतो म्हणलं आम्ही, कांता येऊन राहिली, आम्ही दोघे बहिणी येतो म्हटलं. हम्म हो बरोबर. आता तिच्या यात्रेचं नाव काढलं, तुळसामायचं नाव काढलं, तिथं चला. होते ना मग शांताबाई, आपलं तुळसामायची यात्रा बी होते, शेगाव बी होते. कसं सांगतो हे पा, हे कमला रातच्यानं जाते म्हणते, मग हिचं दर्शन होईल सकाळीच नाही मग कमला? सकाळच्या दर्शनासाठी जाते का तुम्ही रातच्यानं? हो सकाळीचं दर्शन घेऊ मग आम्ही. तर आपले होते ना शांता, हे बघ ना सगळे आहे का, आपण आता घाटलाडकीला चाललो जाऊ, तुळसामायची यात्रा करून घेऊ आणि तिथूनच आपण शेगावला होऊन जाऊ. हा तिथूनच शेगावची गाडी पकडून शेगावला होऊन जाऊ. रातच्यानं आपण बी शेगावले पोहोचतो, रातभर तिथं राहू आणि सकाळीच्या कमला यायच्या सगळे सांगा आपले बी दर्शन होऊन जाते. हा असं होते ना शांताबाई. इंदिरा आता आपण मग काढू ना उन्हाळ्याच्या सुट्टीत, लेकराला सुट्ट्या लागून जाते गरमीमध्ये, मस्त काढू ना आपण मस्त पुऱ्या गावची शेगावची जाणारी टूरच काढू ना मस्त आपण मस्त. हा आपल्या घरचे माणसं घेऊ संग. आता कमला तिच्या परिवारासंग चालली दर्शन घेवाले, नवीन नवीन लग्न झालं पोराचं, तिला जाऊ दे, तिचं दर्शन होऊ द्या. आपण काय म्हणतात टेम्पो? हा काय तर टेम्पो व मंदार असं कसं, चला ना चला ना संग मग दर्शन घेऊ चला. मग तोय चाल ना कमला, मग तोय समायच्या यात्रेले संग मग तिकून संग मग तिकून तिकडे होऊन जाऊ, यायले त्या घरच्या यायले सांग घेऊन घे सगळे यायले, सगळेच चला. आता काय हो मग नाही ना गाडी सांगितली आहे इथून घरून शेगावले जावासाठी, मग आता त्या गाडीला काय सांगावं मग? आता झाला आमचा प्लॅन बनलाय, आता नाही बदलत मी. जा ना तुम्ही, तुम्ही तुळसामायची यात्रा करा आणि तिकडूनच शेगावले या, आम्ही पोहोचतो इकडून. नाही नाही कमला, तू प्लॅन नको बदलू, तुम्ही गाडी सांगितली तुम्ही जा. बरोबर बोलते गंगा. इंदिरा आपण नंतर कधी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये गरमीमध्ये मस्त टूर काढून घेऊ शेगावची. आता चला तुळसामायची यात्रा करून वापस येऊन जाऊ. बरं ठीक आहे, तसंही बरोबर आहे. चल मग आता 10 वाजता निघा लागते का मग तुळसामायच्या यात्रेला घातल्यावर घेऊन जावं नाही? हो चला मग. ठेवलं ना तिथं बांधून, दिसलं नाही तुम्हाला?
डबा बांधून ठेवला आणि कुठं गेली होती तू? पण पार्वती आजकाल तू मन नाही लागून राहिलं घरामध्ये. हा, उठले सुटले का बाहेर, एक काम करतो ना बाहेर जातं गावात, एक काम करतो ना गावात जातं. काय आहे तिकडे गावामध्ये? हा मनात घर नाही, घरात मन नाही लागून राहिलं तू आजकाल. गावातच पळतो उठून उठून, गावातच पळतो उठून उठून. हा काय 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 आहे काय गावामध्ये, काय आहे गावामध्ये?
काहीच काही नको बोला, शांताबाईनं बोलावलं होतं म्हणून गेली होती, सगळेलेच बोलावलं होतं शांताबाईनं. फोन आला होता माझा, तर डब्बा बांधून ठेवला तुमचा ना गेले.
काय ले कायच्यासाठी बोलावलो होतो शांताबाईनं? कुठं हल्ला करायचा आहे का आता? कुठं डाका टाकायचा आहे का? का शांताबाईनं तुम्हाला सगळ्यांनी एकत्र केलं ना प्लॅन समजावून सांगितलं?
काय कायचं काही बोलता हो पिंकीचे बाबा. हा आता यात्रेला चाल म्हणते शांताबाई, म्हणते यात्रेला चाला म्हणते, सगळे सगळे म्हणते. घाटलाड गेले तिच्या आईच्या गावची यात्रा, तुळसामाईची यात्रा आहे तर चला म्हणे. ते चालली, ते चालली, तिची बहीण चालली, दोघ्या जणी चालल्या तर आम्हाला सगळे चला म्हणते.
असं असं मग जातो काय?
सगळ्यात चालल्या तर चालली जातो. तुम्ही चालता काय?
होड माय काम आहे, मी जातो कामावर. मग आता चालली तू, जातो तू, तर मग रातभर राहन काय, उद्या यान काय मग? मग माझ्या स्वयंपाकाचं तिकडून येऊन मी थकला फकला मग स्वयंपाक करून काय?
राहत नाही आता जावाचं आणि यात्रा करून वापस आजच येऊन जायचं म्हणे. राहतो थोडी तिथं.
जाय मग, चालली जाय. आता सगळ्याच बाया चालले का मग?
हो ना, सगळ्याच बाया चालल्या तर म्हणलं बाया संग बाया चालली जातो, संग मंग संग मंग संगुंती. हा
जाय जाय, चालली जाय मग.
आई मी बी येतो, मी बी येतो यात्रेत.
पण तू शाळा आहे ना, शाळेत जाय तू, 5 वाजेपर्यंत आम्ही घरी येऊन जातो.
नाही, मी बी येतो यात्रेत. एक दिवस शाळा पडली तर काही नाही होत, मी बी येतो.
घेऊन जाय पार्वती, घेऊन जाय. काही नाही होत, एक दिवस शाळा पडली तर घेऊन जाय तिले बी.
ठीक आहे चाल.
ए, बल्ले, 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 यात्रेत जावाले.
पाय कशी खुश होते नाही पार्वती.
आणि तुम्ही काय खुश होऊन राहिले, म्हणलं जा तिकडे डब्बा घेऊन जा.
चालतं का कृष्णा यात्रेला चालतं? मी नाही येत आजी, माया शाळा आहे ना, माझी शाळा नाही पडन का मग?
काय होते ते एक दिवस पडली तर चाल ना, घुमून येऊ, यात्रा करून येऊ. चाल.
नाही आजी, मी नाही येत. पूनम मॅडम मग बोलते, मग मग कनी ते होमवर्क तसंच राहते करायचं, मग दुसऱ्या दिवशी जास्त होमवर्क देते मॅडम. मग नाही आजी, मी नाही येत, तू जाय, मी नाही येत, मी शाळेत जातो.
चाल ना रे, चाल ना, आता चालली मी तर चाल ना. मी बोलन ना पूनम मॅडम संग, मी बोलन, बोल नको म्हणून काही म्हणून कृष्णाले, मी बोलन ना. आणि हे काय म्हणते कडे बिमला ताई बी तर येते, बिमला काकू, मग राजू बी येत असन ना, राजू गुड्डी.
नाही आजी, राजू गुड्डी नाही जात.
असं का तुला माहित आहे का राजू गुड्डी यात्रेला नाही जात म्हणून?
हा मला माहित आहे आजी, मी बी नाही येत, मी शाळेत जातो मी.
चाल चालत असशील तर.
गंगा नाही म्हणते लेकरू तर कायले जबरदस्ती करून राहिली तू?
चाल म्हणतो त्याले, नाही म्हणते तो, नाही तेव्हा तर मी येतो मी येतो करते, आज नाही म्हणून राहिला तो. चाल म्हणतो जरासं, त्याचे फिरणं होईल, लेकराचाही मूड चांगलं होते.
चांगलं चालेल लेकराचं मूड, आणि तू कायले जात? काही गरज यात्रे पात्रे गर्दी राहते, किती गर्दी राहते यात्रेमध्ये. हा काही तू बी नको जाऊ. हो झालीच केलीच आहे यात्रा, यात्रा घरूनच नाव घेऊन घे ना, पाहून जाते कोणताही देव, तिथं गेल्यावरच नाही होत काही.
वाटलंच मला तुम्ही टाच माराल म्हणून, मारलीच तुम्ही टाच. आज कुठे जात बसले ना मी, तुम्ही नाट लावता तुम्ही. पा लोकांचे नवरे एका शब्दात बायकायले अशी खुलाच देऊन देते, जाय म्हणते कुठं बी. आज सगळ्या तयार झाल्या, सगळ्या तयार झाल्या, त्याच्या नवऱ्याने त्याले हो म्हणलं असन, जाय म्हणलं असन, तेव्हाच तयार झाल्या ना. आणि तुम्ही काय ले जात? आणि मग गर्दी आहे ना सांगितलं तर गर्दी साऱ्याच ठिकाणी, बाजारात जातात भाजीपाला घेवायला, तिथे तर गर्दी राहते, मग तिथं काय जातात? वावरात फिरत जा. तुम्ही कामानिमित्त जाता, एसटीत बी गर्दी राहते ना, मग काय जाता एसटीत? स्वतःच्या गाडीनं जात जा.
जाय बुवा, जाय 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 जाय, तुला जा जाय जाय, जरासा बोललो तू एवढं बोलून राहिली, जाय जाय, चालली जाय जाय.
एवढं बोलून राहिली म्हणजे खुशीनं बाई कुठं जात असली जाय म्हणायचं. आता का तुमच्या पाचशे पैसे घेऊन चालली मी? माझ तर पैसे आहे पैसे, तुमचं तर काही लागून नाही राहिलं आणि वावरात तर काही कामही आहे नाही. चालली जराशी बाई संग तर कायले जाता नको जाता करून राहिले, पहिलेच नाट नाही लावत जावा. हो मीरा.
चूक झाली बाबा, ये तुले नाट लावलं, तुले नाही म्हणलो, जाय ना, जाय जाय बुवा, जाय जाय, चालली जाय.
हो ना, चला तुम्ही चालत असाल तर.
नाही नाही, मी नाही येत बा, तू जाय जाय, तू बाया बाया चालले ना, मी काय करू बाया, जाय.
बेबी बाई बी येते ना.
असं काय खरंच बेबी बाई बी येते? ते बी येते का मग अंबालाल भाऊ? चल मग मी बी येतो, चल मग. काय मग आज रातभर राहावं लागेल का तिथं? आजच वापस येऊन जाऊ मग आपण दोघं, चल मग चल.
हा नाही येत बेबी बाई, मोठे चालले, बेबी बाई नाही येत. एक पार्वती, शांताबाई, मुन्नी, इंदिरा आणि ते विमलाताई आणि कांता, शांताबाई एवढ्याच चाललो, बेबी बाई नाही येत.
मग काय लय जास्त शानपणा करून राहिली, नाही येत बेबी बाई तर जाय ना तू, जातो तर जाय, मी तसाही येत नव्हतो, मी मजाक केलो तुला येतो येतो म्हणून.
हे मजाक केलो वाले.
शांताबाई तुले काही कमला कमला म्हणतो जराशी बदलल्या बदलल्यासारखी नाही वाटून राहिली का? हो गंगा?
हो कुठे चाल म्हणलं तर नाहीच म्हणते बापा. हुरडा पार्टीला नाही आली, आज इकडे चाल म्हणलं तर आजही नाही आली. अशीच म्हणता ना तू?
नाही हो इंदिरा, कमलाले सून आली, पाहुणे आहे घरी, तर आपली गरज नाही तिले नाही?
तसं नाही वा मुन्नी, तसं थोडी आहे. आता कोणाच्याही घरी समजा तू या माया घरी पाहुणे आले आणि आपण दुसऱ्या संग फिरू का? तिच्या घरी पाहुणे आहे आणि ते आपल्या संग फिरन काय? चांगलं वाटन काय?
ठीक आहे पाहुणे आहे, पण कोणते पाहुणे आहे? तिचे माय बाप आणि भाऊ भाऊ जायच तर आहे ना, दुसरे कोणते आहे ना, ते तर आपलेच समजा. तर मग चला आता इकडे नाही आली, यात्रेला नाही आली आपल्या संग, पण हुरडा पार्टी करायला तर येऊ शकली असती ना 2 घंट्यासाठी, तेव्हाही नाही आली, नाही म्हणलं सीधं.
हा वा मुन्नी, तुला काही माहित नाही माहित नाही, फक्त गोष्टी करतो. मी सांगतो ना ते काहून नाही येऊन राहिली, तिच्या माईले भेटे ते. <laughs> ते तिच्या माईले भेटे, तिची माई तिला फटकून नाही देऊन राहिली, मग तिच्यावर नजर ठेवते, जाऊ नको म्हणते, म्हणून ते येत नाही.
पण आता हे तिचंच घर होय ना, काय लहानशी आहे का मायले भेवाले? तिच्याच घरी येईन, तिच्याच मायले भेते बापा. तू भेट का त्या मायले? हो इंदिरा.
<laughs> मा मायले <laughs> मी मा बापाले नाही भेली, <laughs> मी मा नवऱ्याला नाही भेली, तर मा मायले काय देईन. <laughs> चला हो, गाडी आली गाडी आली, चला. काय गोष्टी सांगून राहिल्या बापा, चला पटकन चला. आलो लवकर तर आली का नाही गाडी लवकरच भेटली ना, नाही तर ही गाडी सुटत होती आता. आता आपण 1.5 घंट्यात आपण आपल्या घाटला की. आता मी घरातच बसली राहीन, घरीच राहीन, ह्या येतील सारा डंडार घेऊन मा घरी येतील डायरेक्ट साय सुटल्या. मग करा, मग पाणी द्या, चहा द्या, मग म्हणून पोहा बनव, पोहा द्या, मलाच थकणं आहे. घरी बसल्यापेक्षा मी मा सासूच्याच घरी जातो, मी तिथंच बसली राहतो, येतीन तिथंच. आणि मग करन मै सासू जे करायचं आहे ते. मला तिच्या इथं तसंही सुचत नाही, तिला माहीतच आहे का इले मा घरी काही सुचत नाही म्हणून. करन ते चहा म्हणून नाचन थोई थोई.
ए राधाचे बाबा, यात्रेत जावासाठी राहिले ना घरी का झोपासाठी राहिले घरी?
हो, यात्रेत जावासाठी राहिलो. आता लोटू दे जरासा काही माहित.
चला ना यात्रेत.
आता येऊ दे ना, आता आले असतं ना कांताबाई शांताबाई, कांताबाई शांताबाई आल्यावर जावं लागते यात्रेत. येऊ दे ना त्याइले, मग जाऊ.
आले असं ना, इकडे थोडी येतीन त्या, तिथं येतीन आईच्या घरी. आले असं ना आईच्या घरी, चला ना जाऊन पाहून जरासं, आल्या का नाही आल्या तर. का बस झोपल्या ना होईन का घरी?
हा तर तिथं आईच्या घरी येतीन, तिथून आपल्या घरी येतीन.
कायले टाइमपास करता हो, लवकर यात्रेत जाऊन लवकर घरी येऊन जाऊ. मग अजून घरी जेवण खावणं म्हणतीन तर मग करायला लागन का मला, म्हणून म्हणतो इकडे येवाचा कायले टाइमपास करता. चला ना तिथं आईच्याच घरी चला ना आपण, तिथून तिकडेच यात्रेत चाललो जाऊ, चला.
थांब ना, काय टाइम नाही लागत, येतीन. चहा गी मांडजो, यात्रेत जावाच्या पहिले चहा गी पिऊन जाऊ मग.
आता तिकून आल्यावर चहा मांडन मी, तिकून आल्यावर सगळं. आता चला, आता चला आईच्या घरी चला, पटकन चला, उठा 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 लवकर उठा, चला आईच्या घरी जाऊन वाट पाहू, येतीन तिथंच येतीन, चला.
तर येऊ तर दे, आल्याच नाही अजून, आल्या असत्या तर इकडेच आल्या असत्या. येऊ दे, थांब बस, शांततेनं बस.
नाही उठा उठा म्हणतो ना, उठा चला.
हा उठतो उठतो उठतो, चाल उठतो.
चला.
चालतो ना, का धक्का होतच नाही तर काय?
नाही धकावत नाही, चला. हा, बाबा कुठं गेले आई? बाबा नाही राहिले का घरी? बाबा नाही चालत का यात्रेत? ते नाही येत यात्रेत, ते वावरात गेले पाणी ओलाले.
ते एक दिवस थांबायला पाहिजे होतं बाबांना बी.
नाही थांबत बाई, ते प्रसाद घेऊन येतो म्हणे माझ्यासाठी, मला म्हणे तू जाय. पाय आल्या का नाही? बरं झालं मी घाई केली ना, नाही तर घरी आले असता तर एवढी पलटण.
हा आले काय? या या, चला घरी, चला चला घरी, चहा घे पिऊन जाऊ.
नाही ना शांतुले, आता चहा घे नाही पित बसू, आता यात्रेत चला ना, आता चला, आता यात्रेतच चला, मग तिकून येऊन पाहू लागन तर. हो चला आता पटकन यात्रेत चला, तिकून आल्यावर मग पाहू मग. हो शांतुल्या चला आता यात्रेतच जाऊ. आणि कुलूप गिलूप लावला दरवाजाला, दरवाजा गिरवाजा लावून चला, लावूनच आलो आई, दरवाजा लावून आलो आम्ही, चला. बापरे गर्दी राहते हो शांताबाई इथं बी. मला वाटलं इथं गर्दी नसून राहत बुवा, म्हटलं असं साधा सुधाच साधी सुधीच यात्रा असं म्हणलं, अशी आपल्या गावात कशी लाही राहते तसंच असं म्हटलं. साधी सुधी नाही इंदिरा, भल्ली मोठी यात्रा भरते इथं, मग लय मोठी रातभर जगराता होते, मग कुठून कुठून दुरून दुरून लोक येते, साधी सुधी नाही मोठी यात्रा भरते, लय गर्दी आहे वा. पाय पायीच जागा नाही बापा, मला वाटलं गर्दी नाही राहणार, तरी म्हणेच माहिती गर्दी राहते म्हणे. बापा तर गर्दी गर्दी राहतेच, गर्दी नाही राहणार, हा गर्दी राहतेच. चला तिकडे.
तिकडे दानपेटी आहे का हो कांता? कर ना दान, कर काही, टाक दान, माईकडून बी टाकून दे 1-2 रुपया.
तू या दान तू टाक, माय मी टाकतो. हा तू या इकडून मी कशी करू दान? हा ज्याचं त्यानंच केलं पाहिजे, ज्याचं त्याचंच होते.
दे मग, दे 1 रुपया दे.
तुझ्यापाशी एक रुपया नाही काय म्हणणे, आता एवढ्या दूर यात्रेला आली तर बिना पैशानच आली का तू? घेणं काढणं, 10ची नोट काढणं टाकणं, दान करायचं आहे तर दिल खोलून दान करणं, एक रुपयानं काय होईल?
दान दान राहते कांता, असं थोडी कोणी म्हणते का मोठं करा ना लहान करा, दान दान लहान मोठं राहील दान दान होते. मनातून केलं तर लहान केलं तर पावते. जा तिकडे दे 2 रुपये असून 5 रुपये दे चाल.
राहू दे तू मुन्नी, तू राहू दे, मी 10 रुपये 50 रुपये टाकून देतो मी.
ठीक आहे मग 10 रुपये माझ्याकडून, मी तुला घरी गेल्यावर 10 रुपये देऊन देईन.
वा वा मुन्नी, राहू दे, नको देऊ 10 रुपये, माईकडूनच टाकतो तो इकडलं दान बी.
नाही नाही, 40 रुपये ताईकडून, 10 रुपये माझ्याकडून, मी देऊन देईन 10 रुपये घरी गेल्यावर.
ते काय देऊन देजो बाबा. आता भातच बनते काय बाई? पहिले तरी भाजी पोळी साजरं पण आहे, आता नुसता भातच आहे ना या. हो हो, आता भातच बनवते. भातही पाहिलं कसा रुचकर लागते मस्त, नाही केवढा साजरा लागते. हो मस्त लागते बाई भात, सुगंधही पाय ना, नुसता भातच आहे पण मस्त लागते. सावटा बनते कधी जेवण तर कसंही बनलं ना मस्त लागते. हा सावट्यामध्ये लागतेच मस्त. हा पोटभर जेवा हो शांताबाई कांताबाई, पोटभर जेव जा म्हटलं. हो जेवतो जेवतो, पोटभरच जेवतो. तू नाही बसली? तूही बस ना. बसतो ना बाई, मी बी बसतो ना. ह्या काय तुमच्या गावच्या ह्या सगळ्या लाईनशीर बसल्या, त्या बाई तुमच्या समोरच्या लाईनीत मी बसली. बसतो ना, जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्हाला म्हणाले आली मी पोटभर जेवता म्हणून, नाही तर उपाशी राहन बापा. नाही नाही जेवतो ना, पोटभर जेवतो, नाही राहत उपाशी. हो जेवा मग जेवा, उपाशी राहन मग घरी जाऊन म्हणून मांडाच्या बनवा बनवा म्हणून म्हणली बापा पोटभर जेवतो. हा काय म्हणतो शोभा? काही नाही काही नाही शांताबाई, जेव्हा म्हणतो पोटभर जेवा जेवा. कान मोठे उच्च आहे बापा.